राजा रावणाला हनुमंतराया औषधी आणण्यासाठी गेल्यानंतर थोडा आवाज वाढवा. औषधी आणायला गेल्यानंतर काळजी लागलेली आहे, चिंता लागलेली आहे. घरी काळनेमी आल्यानंतर काळनेमीचा आणि राजा रावणाचा संवाद सुरू आहे. राजा रावण काळनेमीला सांगू लागलेला आहे की लक्ष्मण या ठिकाणी मी शक्ती आणून खाली विकळ अवस्थेमध्ये पाडलेला आहे आणि त्याला वाचविण्यासाठी हनुमंतराय औषधी आणण्यासाठी गेलेले आहेत आणि ते शंभर टक्के औषधी आणणार आहे. महाराज, माणसानं असं राहावं, असं वागावं की आपल्या आपण जे कार्य करणार आहोत त्याचा विश्वास आपल्या वैऱ्याला सुद्धा असावा. माझा हनुमंतराय शंभर टक्के औषधी आणील हा विश्वास राजा रावणाला आहे. म्हणून माणसाने या ठिकाणी असं राहावं की आपला विश्वास त्या दुसऱ्याला वैऱ्याला राहावं, वैऱ्यालाही म्हणावं नाही तो माणूस केल्याशिवाय राहणारच नाही, असं माणसाचं चरित्र असावं. आपण एक थोडक्यात थोडक्यात जास्त वेळ न घेता ज्या ज्या ठिकाणी वेळ घेण्यासाठी मी वेळ घेण्याचा प्रयत्न करीन आणि ज्या ठिकाणी वेळ घेणार नाही ती अशी थोडी फास्ट मध्ये सेवा करीन. असं या ठिकाणी आपण काय काय होतंय हळूहळू पाहू.
या लागी वायुनंदा
वा
करुणी सवेगा उडाना दिव्य औषधी आणुना सोय लक्ष्मणा उठविला.
वा वा. पहा महाराज, राजा रावणाला सुद्धा माहिती की हनुमान आता कसा आहे, उड्डाण करून गेलेला आहे. शंभर टक्के औषधी आणणार आणि लक्ष्मणाला उठवणार असा राजा रावण काळनेमीला बोलतो.
उद्यान येता गबस्ती आनोनी दिव्य औषधी वाचवावया निश्चिती प्रतिज्ञा मारुती करून गेला.
वा वा. पहा म्हणजे दिवस निघण्याच्या अगोदर, सूर्योदय होण्याच्या अगोदर हनुमंतराय औषधी आणणार आहे आणि ते तशी प्रतिज्ञा करून गेलेले. प्रतिज्ञा माहिती आहे? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत. आणि बांधवा बांधवामध्येच खूप सारे भांडणं लागतात. प्रतिज्ञा म्हणण्याची वेगळी आणि आचरणात आणण्याची वेगळी आहे. या ठिकाणी हनुमंतानं प्रतिज्ञा केली तर प्रतिज्ञा सत्यातच उतरवणार हे एका वैऱ्याला सुद्धा माहिती आहे. राजा रावण सुद्धा म्हणायला प्रतिज्ञा करून गेला, सूर्य निघायच्या आत तो येणार आहे, तुला काय काय करायचंय सांग.
तात्काळ औषधी आणून आताच उठेला लक्ष्मण मग त्यासी झुंजल कोणा राम लक्ष्मण तुरबळी.
आणि पहा म्हणले हनुमंताला औषधी आणल्यानंतर लक्ष्मण उठणार आहे आणि लक्ष्मण उठल्यानंतर राम आणि लक्ष्मण कसे तर आतुर बळे, ते आपल्याला आटोपणार नाही. आता तुम्हाला विचारतो, खरंच महाराज राजा रावण जिवंत आहे का? ज्या राजा रावणाची मुलं मेली, नातू मेली, पंतू मेली, प्रधान मेले, घरी दिवा लावायला सुद्धा जागा नाही, म्हणजे एकही माणूस नाही. तो माणूस खरंच मनानं जिवंत असेल का? मेलेला महाराज. तरी सुद्धा जीवन जगण्यासाठी धडपड राजा रावण करू लागला. काळनेमीला काय सांगतो?
आती बळ्या वायुनंदन कलिकानाथ वेदान बलिष्ठ सकळ वानर गान त्यासी कोणा झुंजेला.
पहा म्हणले जर औषधी आणली लक्ष्मण जर उठला तर म्हणले हनुमंताचा तर आपण प्रताप पाहिलेला आहे. कारण लंकेमध्ये आल्यानंतर त्यानं काय काय केले फक्त लंकावासियांनाच माहित आहे. आणि त्या हनुमंतासोबत कोण झुंज खेळणार, कोण युद्ध करणार, म्हणून काळनेमी काय सांगतो मी ऐक म्हणले.
कपटे करो मी ब्रह्मशक्ती
वा
आकलीला हे उर्मिलापती तव कार्य साधाव्या तो हाती उदयाग बसती नयता.
वा वा वा. पहा म्हणले काळनेमी महाराज अर्ध काम मी करून ठेवलेलं आहे. कपटानं कशी तरी म्हणले ब्रह्मशक्ती त्या लक्ष्मणाला मारली, लक्ष्मण आकळून टाकला. आता फक्त पुढचं काम तुला करायचंय. अर्ध काम मी अगोदरच केलेलं आहे आणि आता कपटान पुढचं काय काम करायचं ते सांगतो.
चंद्रामृते सदा पूर्ण चंद्राचल म्हणती म्हणून
ये रवी,
येरवी तो द्रोणाद्री जाना नावाभिधान विख्यात. आ
पहा म्हणले हनुमंत कुठं गेलेला आहे तर तो द्रोणांगिरी पर्वत आणण्यासाठी गेलेला आहे. त्या ठिकाणी औषधी आहे. त्या ठिकाणी म्हणले चंद्रांचल असं आहे. जेव्हा म्हणले सागराचं मंथन झालं, त्या मंथनातून जी चौदा रत्न निघाले त्यापैकी एक अमृताचा घट निघाला होता आणि त्यातलं काही अमृत त्या पर्वतावर सांडलेलं आहे. चंद्रामृत सांडलेलं असल्यामुळे त्याला चंद्रांचलही म्हणतात. नाही तर एरवी त्याचं नाव द्रोणागिरी आहे. राजा रावण काळनेमीला सांगतो.
रूपाले चंद्रामृत अमृत संजीवनी त्यासी म्हणता औषधी ऐशानंद.
पर्वती समस्त वर्तती. आ
आणि पहा म्हणजे चंद्रामृत त्या ठिकाणी पडलेला आहे आणि त्या ठिकाणी अनंत औषधी आहे. आणि औषधी काय तर वर्तती सांगतात, म्हणजे औषधी त्या ठिकाणी फिरत असतात. म्हणूनच आमच्या हनुमंताला कधी दक्षिणेकडे दिसतात तर कधी उत्तरेकडे दिसतात. अशा अनंत औषधी आणि त्या औषधी आणण्यासाठी हनुमंतराय गेले. काळनेमीला सांगितलं.
तेथे गेला कपिनंदा बहुमाया करुण्या पान त्यासी करावे विघ्न सूर्य उदया जनोभया.
वा. आणि त्या औषधी आणण्यासाठी हनुमंतराय गेला. आता तू तर म्हणले मायावी राक्षस आहे, काय काय माया करायची ती कर, पण त्या हनुमंताला त्या ठिकाणी अडकवून ठेवण्याचं काम कर. राजा रावण काळनेमीला सांगू.
तेही मायेचे लक्षण जटाधारी गलका भरण सर्वांगी भस्म उधळण असाधारण ऋषिवेसा.
वा. आणि पहा म्हणले माया जर करायची असेल तर काय करावं लागेल? महाराज आपल्याला भारतात जायचंय. राजा रावण काळनेमीला काय सांगेल, आपल्याला भारतात जायचंय आणि भारतात जाऊन जर तिथल्या लोकांना फसवायचं असेल तर काय करावं लागते? महाराज सगळ्यात जर फसवण्यासाठी सगळ्यात चांगलं रूप कोणतं तर महाराजाचं रूप असते महाराज. कारण महाराजावर विश्वास सगळ्यात जास्त लोक ठेवतात. आता कलियुगामध्ये काही फसवे महाराज आहेत, परंतु त्या चार दोन फसव्या महाराजामुळे सगळ्या महाराजांची या ठिकाणी नावं खराब होतात. म्हणून काळनेमीला राजा रावण सांगू लागला, महाराज तुम्हाला जर तिथं जायचं असेल, हनुमंताला फसवायचं असेल तर अंगाला भस्म लावा, जटा वाढवा आणि ऋषीचा वेश धारण करा असं.
तापस वेसा धर्म पुरणा करावा श्राम निर्माण
वा वा रे वा.
गोवावया कपिनंदा माया अपना कराई.
आणि पहा म्हणले असा तापस वेश, असा चांगला ऋषीचा वेश धारण करा, त्या ठिकाणी जाऊन सुंदर असा आश्रम बनवा आणि आश्रमामध्ये पुन्हा काय काय लावा ते मी सांगतो ऐका.
सुपाक फळे सुशीतळ जळ सुंदर वृक्ष सुपरिमळा पनधाव्याती सुशील गोला गुळा विगुंतवावया.
आणि त्या आश्रमामध्ये अशी झाडं लावायची म्हणले सुंदर फुलं आली पाहिजे, सुंदर फळाने अशी लगडून गेलेली पाहिजे.
पहा महाराज, राजा रावण काळनेमीला सांगायला त्या ठिकाणी सुंदर अशी फळांची झाडं लावा. कशासाठी? की त्या फळात हनुमंतराया गुंतून राहतील. आता या ठिकाणी एक अर्धा मिनिट घेण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला थोडस पाठीमागे नेतो, त्याचा या ठिकाणी संदर्भ जोडून या ओवीला समोर जातो. राजा आपला हनुमंतराया सीतामाईच्या शोधासाठी अशोकवनामध्ये गेले होते आणि त्या ठिकाणी सुंदर अशी फळांची झाडं हनुमंतरायानं सगळीच्या सगळी उपटून टाकलेली आपण सर्वांच्या ऐकण्यामध्ये आहे. ती फळांची झाडं उपटल्या मागे त्या ठिकाणी एक दोन भाव दिसतात, त्यातला एक भाव सांगून या ओवीला संदर्भ जोडून पुढे जाणार आहे. ती झाडं उपटण्याचं कारण असं आहे की उद्या काही दिवसानंतर सगळं वानर सैन्य लंकेमध्ये येणार आहे आणि लंकेमध्ये आल्यानंतर राजा रावणासोबत जे युद्ध करायचे त्या युद्धात काम न करता म्हणली काही वानर या फळांच्या झाडाकडे येतील, म्हणून ती सगळीच्या सगळी झाडं उपटून टाकली. आता जो व्यक्ती आपल्या त्या सर्व वानरांना ती जर फळं खाऊ देत नाही तो व्यक्ती या ठिकाणी त्या काळनेमीच्या फळांना भुलणार आहे का? तुम्हाला विचारायचं नाही भुलणार महाराज. पण राजा रावण सांगायला फळाची झाडं लाव आणि हनुमंताला गुंतव.
निष्ठा दावावी ब्रह्माज्ञा
वा
कथेसी वर्णावा रघुनंदन तेने त्यासी सुख गहना कपिनंदना वेगुंतेला.
वा रे वा. पहा महाराज, तुम्हाला सांगायला महाराजाचा वेश धारण करा, पण फक्त भगवे कपडे घालून नाही. तिथं तुम्ही निष्ठा कोणती दाखवायची तर ब्रह्मज्ञानाची. असं वाटलं पाहिजे की खूप तपस्वी महाराज आहे आणि तपस्वी महाराज तितकं बी नाही म्हणले, त्याच्याही पुढे जाऊन सांगितलं की सुंदर अशी रामकथा सांगा. आणि रामकथा सांगितल्यानंतर म्हणले हनुमंताला अतिशय सुख होईल आणि तो त्या ठिकाणी गुंतेल.
आतिथ्य करावे हनुमंता सुरस सांगावी रामकथा जेणे गुंती पडे कपिनाथा ते ते सर्वथा करावे.
वा पहा महाराज, आतिथ्य करावे हनुमंता. आपली भारताची संस्कृतीच अशी महाराज, अतिथी देवो भव. आपल्या इथं आलेला जो अतिथी आहे त्याला देवाचा दर्जा आपली संस्कृती देते. आणि तुला भारतात जायचं म्हटल्यानंतर त्या ठिकाणी हनुमंताची काय कर तर आतिथ्य, आदरातिथ्य कर म्हणले त्यांचं. आणि आदरातिथ्य करून त्यांना सुंदर अशी रामकथा ऐकव, तेव्हा तो हनुमान गुंतेल म्हणले असं राजा रावण सांग.
तेथे राक्षसी प्राणी मात्र सगळे ग्रासे अपयुक्ती साधावी ऐसी, जे कपिंद्रासी ते गिळी.
वा, पुन्हा पुन्हा तुला काहीच गोष्ट करायची काम नाही, कारण त्या ठिकाणी एक म्हणले सरोवर आहे, त्या सरोवरामध्ये एक मोठी ग्राशी आहे आणि त्या ठिकाणी पाणी प्यायला गेल्यानंतर पुढचा सर्व कार्यक्रम करेल, तू एवढं काम कर.
औषधी समीप सविस्तार
वा,
जळे संपूर्ण सरवरा, सुंदर कमळे मनोहरा, तेथे कपिंद्र गोवावा.
सुंदर असं म्हणले त्या पर्वताच्या पायथ्याशी एक मोठं सरोवर आहे आणि त्या सरोवरामध्ये सुंदर अशी कमळांची झाडं आहेत आणि त्या कमळांच्या झाडाजवळ म्हणले हनुमान गुंतल अशा सर्व प्रकारच्या माहिती राजा रावण सांगतो.
गमन करुणी शीघ्रगती सर्व प्रकारे शक्ती जरे मरण पावे मारुती, ते ते युक्ती साधावी.
काही नाही म्हणले, आता लवकरात लवकर जा, तुला जे जे करता येईल ते कर, पण हनुमंताला गुंतून टाक.
मी तुझ सांगू कपट गती, तव तू केवळ कपट मूर्ती, तेथे माझी काय युक्ती, सर्वथा मारुती मारावया.
सर्वथा आता म्हणले तुला काही जास्त सांगायची गरज नाही, कारण तू कसं आहे तर म्हणले कपटाची कपट मूर्ती आहेस आणि कपटी माणसाला महाराज कपट कर असं सांगायची गरज नसते, त्याच्या अंगातच कपट असते, तो पहिला मुळातच कपटी असतो. म्हणून राजा रावण सांगायला तू कपटाची कपट मूर्ती आहे, जवळ त्या पद्धतीनं कपट कर, पण हनुमंताला मार.
मरण पावल्या हनुमंता,
वा,
कैसे वाचाल विभीषण, सौमित्र मरे मरण पावल्या हनुमंता, सौमित्र मरेल त्वरिता, मरण पावे रघुनाथ, दोघा मृत्यू त्यानेची.
सौमित्र सौमित्र पहा महाराज, राजा रावण काय सांगायला, राजा रावण असं सांगायला की हनुमंताला जर तू मारलं तर लक्ष्मण मरणार आहे, कारण हनुमंताला मारल्यानंतर लक्ष्मणाला औषधी कोण आणणार आहे, आणि औषधी नाही आणले तर लक्ष्मण मरणार आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन सांगायला म्हणजे लक्ष्मण मेल्यानंतर रामही मरणार आहे. आता खरं सांगा, औषधी नाही आणल्या म्हणून लक्ष्मण मरेल आपण सर्व मान्य करू शकतो, पण राम का मरेल?
रामाला मरायला काय झालंय? रामाला मरायला काही झालंच नाही ना. तर त्या ठिकाणी मी एक दोन बाजू सांगण्याचा प्रयत्न करतो की लक्ष्मण मेल्यानंतर रामाला क्षणभरही जगण्याचा अधिकारच नाही, ही एक बाजू आपल्याला सांगता येईल. आणि राजा रावण सांगायला काळनेमीला की एक मेला की दुसरा मरतो. एक भाऊ म्हणून राजा रावण आपला लक्ष्मण रा, रामाचा कोण आहे? भाऊ आहे. म्हणजे एक भाऊ मेला की दुसरा भाऊ मरतो. मग असं कोण सांगायला? राजा रावण सांगायला. मग तो कुंभकर्ण मेल्यावर तो कस काय जिवंत आहे? तो काय सांगायला, एक भाऊ मारला की दुसरा भाऊ आपोआप मरतो. मग कुंभकर्ण मेल्यावर राजा रावण जिवंत कसा आहे तुम्ही सांगा. आता या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न असा करतो की त्यांची संस्कृती आणि आपली संस्कृती खूप वेगवेगळी आहे. संस्कृतीचं चिंतन खूप बारीक असतंय, पण एक थोडक्यात तुम्हाला पटवून देण्यासाठी या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. ओवीचा इथं संबंध नाही, पण पटण्यासाठी. त्यांची संस्कृती कशी आणि आपली संस्कृती कशी. या रामायणामध्ये चार पतिव्रता आहे आणि चारही पतिव्रताची खासियत आहे. पहिली पतिव्रता अहिल्या, नजर चुकीला का होईना व्याभिचार घडवून सुद्धा पतिव्रता. दुसरी पतिव्रता आहे तारा, देवाच्या इच्छेला का होईना नवरा बदलून पण पतिव्रता. आता या दोन्ही मला बाजूला काढायच्या, मला विदेशी आणि आपले आपल्या दोन पतिव्रताची तुलना करायची. एक पतिव्रता मंदोदरी आहे, दुसरी पतिव्रता सीता आहे. मंदोदरी पतिव्रता होऊ शकली, परंतु आपल्या नवऱ्याला व्याभिचारापासून मुक्त करू शकली नाही. आणि आपल्या भारताची पतिव्रताची एवढी ताकद आहे, स्वतः तर पतिव्रता राहतातच राहतात, पण नवऱ्यालाही एक पत्नीव्रत करायला लावतात. ही आमच्या भारतीय संस्कृतीची मोठेपणा आहे. म्हणून या ठिकाणी आपल्या भारतामध्ये भावासाठी भाऊ मरतात, म्हणून राजा रावण सांगायला एक मार दुसरा मरतो.
मरण पावल्या रघुनंदा कैसे निवाचल विभीषण सुग्रीव सांडील प्राण अर्ध क्षण लागता.
वा वा. पहा म्हणले राम मेल्यानंतर बिभीषण मरेल, बिभीषण मेल्यानंतर सुग्रीव मरेल, सुग्रीव मेल्यानंतर म्हणजे सगळेच मरतील, फक्त तुझं काम आहे हनुमंता.
नारायण जामवंत उत्पत्ती मरतील समस्त एवढा साधेल कार्यार्थ जरी हनुमंता मारिला.
मग नळ मरेल, नीळ मरेल, जांबवंत मरेल, सगळेच्या सगळे जितपती मरतील, तुझं काम आहे हनुमंताला.
म्हणून धरिले चरणा
अर्ध
देईन अर्धराचे जाना. चिंता सागरी बुडता पूर्ण तारू आपण सोय भावे.
पहा, म्हणून राजा रावण काळनेमीच्या पाया पडायला लागला. महाराज पाया पडणं लेकुळे महाराज सगळ्यात महान कार्य आहे बरं. पाया पडणं हे मोठेपणाचं लक्षण आहे. कारण भक्तीची सुरुवातच कशी आहे? भक्ती ते नमन. म्हणजे पाया पडणं सर्वात मोठेपणाचं लक्षण आहे. पण राजा रावण कोणाच्या पाया पडायला? माणसानं असं वागा की कधी तशा माणसाच्या पाया पडण्याची वेळ आपल्यावर येऊ नये. रावण चुकला म्हणून काळनेमीच्या पाया पडावं लागायला महाराज. आणि पाया पडून सांगायला, बाबा हे जे तुला मी काम सांगायलो हे काम तुला मी फुकट सांगेल. महाराजांना आता सांगितलं फुकट पोथी पण वाचलं कोणी, तुला मी अर्ध राज्य देतो, फुकट काम करून घेत नाही. आता तुम्हाला विचारतो, जर समजा काळनेमीनं राजा रावणाचं काम काठाला नेलं, हनुमंताला मारलं, हनुमंताला मारल्यामुळं औषधी आल्या नाही, लक्ष्मण मेला, लक्ष्मण मेल्यानंतर बाबासाठी भाऊ राम मेले, राम मेल्यानंतर बिभीषण मेला, सुग्रीव मेला, नळनीळ मेले, सगळे मेले. आता काळनेमी राजा रावणाच्या दरबारात गेला, म्हणला महाराज माझं अर्ध राज्य द्या. रावण देईल का तुम्ही सांगा. मग आता कधीच रावण पाहिला नाही, तुम्हाला कळायला देणार नाही, काळनेमीला कळायला का काय म्हणतो
मागगाने फाकिता बहुता पडे चरणावरी मागुता. मत होतसे प्रांतावस्था
जी बघा.
जीवदाता तू होई.
पहा, पुन्हा पुन्हा काळनेमीच्या पाया पडायला आणि पाया पडून पुन्हा.